या ठिकाणी पाटील मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं सगळ्या मराठा समाज साधा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद या सभेचं वार्ताकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे जर कोणाला सापडला असेल तर संयोजनाशी संपर्क करून आपण तो, तो पोस्ट करायचा आहे शांततेत शिस्तीला आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे तुमच्या सर्वांना विनंती राहील सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी शांततेत शिस्ती या मैदानामधून आपण बाहेर पडाशी तुम्हाला सर्वांना संयोजन आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे आपले मोबाईल फोन दागिनी मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे शेख समोरच्या जिल्ह्या समोर संघर्ष सरकार श्रीमधा मनोदे पाटील यांना या <स्थाँगा> Obrigado.